काय
नारळाचे शंभर बाटले हो.
बाथरूमची सोय नाही आहे म्हणून सांगतात ते.
ती सोय करून दिली रे, पण शंभर बाटले ग्रामपंचायत तुका.
नमस्कार मंडळी, guruprasad vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अ, आजचा विषय आहे की मांडावरची चौथी टाळी. मांडावरची चौथी टाळी आज होणार आहे. टोटल पाच टाळ्या ठरवल्या होत्या. ॲक्च्युअल ही टाळी ठरवलेली होती सोमवारी, पण अ, काही कारणास्तव एक अ, अ, गावात दुःखद घटना घडली, त्याच्यामुळे ती टाळी थोडीशी पुढे ढकलून, दोन दिवस पुढे ढकलून आज बुधवारी आज बुधवारी वीस तारीख वीस तारखेला आज टाळी ती होणार आहे. तर अ, ह्या नक्की बायाचा मांड हा काय प्रकार आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर अ, म्हणजे ह्या व्हिडिओ बघण्याआधी आमची पहिली टाळी बघा. पहिल्या टाळीमध्ये सविस्तर तसं त्याबद्दल सांगितलेलं आहे की नक्की बायाचा मांड हा काय आहे. सात का अ, सात बाया एक कान्हा असा हा विषय आहे की ते अ, श्रावणात का त्यांचा मांड भरतो वगैरे सर्व डिटेल्स आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या दिलेले आहेत, तर अ, ते नक्की बघा तुम्ही. तर आज बुधवार बुधवार आणि शनिवार हा आपला इकडे मिठबावचा बाजार असतो. तर अ, त्याच्यामुळे आता गणपतीच्या आधीचे एक दोन बाजारच राहिलेत, म्हणजे शनिवारचा आपल्याला बाजार भेटेल, म मंगळवारी आपल्याला फुलपत्रीचा बाजार भेटेल, स्पेशली फुलपत्रीचा बाजार भरतो. तर आता आपण जातोय एक अ, भाज्या बिज्या घेण्यासाठी, म्हणून आपला श्रावण चाललं असल्यामुळे भाज्या वगैरे घेण्यासाठी जातो. तर आता तुम्हाला मी बाजार दाखवतो कसा आपला मिठबावचा बाजार भरतो तो. कदाचित आज जास्त फुललेला पण असू शकतो, कारण की अ, म्हणजे मुंबईकर जेव्हा येतात तेव्हा हा बाजार चांगल्या पद्धतीने फुलतो. तर मग आता आपण बघूया बाजार आणि मग अ, बघूया गणपती आपलं कितपर्यंत काम झालं गणपतीचं. गणपतीवाले पण बोलवतात आपल्याला की या म्हणून बघून जा, कलरिंग वगैरे काय असेल, एक्स्ट्रा काय करायचं असेल तर बघून जा. पण अ, सध्या वातावरण पावसाचं असल्यामुळे थोडा वेळ भेटत नव्हता. गाडी इकडेच लावायला पाहिजे, म्हणजे पुढे आपल्याला ट्रॅफिक भेटेल, गाडी वळवायला भेटत नाही, एस टीचा प्रॉब्लेम होतो. गाडी इकडेच लावून घेऊया.
हे आता शेड बांधल्यामुळे थोडं सोपं झालं जरा. शेड खूप उंच असल्यामुळे जेव्हा जोरात वारा बिरा येतो तेव्हा साईडने येतं थोडंसं साईडने. आपली काय मच्छी खायची नाहीये, पण आपण मच्छी दाखवूया तुम्हाला.
ए बाबा, आपण आता झालं.
मग
आता म्हटलं येताच तुम्ही नुसत्या मंदर घेऊ, पण टॉयलेट बघा.
सांग आता, सांगा काय ते.
गाडीचे शंभर बाटले हो.
बाथरूमची सोय नाही आहे म्हणून सांगतात ते.
ती सोय करून दिली नाही, पण शंभर बाटले ग्रामपंचायत तुझा. होय.
तिथे पैसा दिवा तिसाचे चाळीस. हे काय?
आमचं थोडे दिवस थांब, गणपती जाऊ दे, थोडे दिवस थांब. हे खाड्यातले मासे आपल्या ना श्रावण म्हणून. वाट बघताय का दिवा? आता बोला. नाही, तुम्ही दररोज आवडत असाल ना, आता बोला.
मगाशी गाया घे खय गेला?
काय गेला असत, बाहेर गेला असत.
काय घेतलं नाही माझ्याकडे, शेंगे नाही घेतले, वादी नाही घेतलं, काहीच घेतलं. घाटावरती काय करा. दादा ते माझं हे.
आज पावसाने थोडी वेळ सुट्टी दिली आहे, त्याच्यामुळे जरा बाजार फुलला आहे, नाहीतर पावसामुळे बाहेर पडणं मुश्किल होतं. हे काय आता नवीन झालेली दुकानं तुम्ही म्हणजे जर कोणी खूप टाइम गावात नाही आला असेल तर दिसेल इकडे नवीन दुकानं झाली आहेत.
एक किलो. हल्लीच ह्या शेडचं बांधकाम झालं, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने बाज बस बाज हल्लीच या शेडचं बांधकाम झालं, त्याच्यामुळे बसलेल्यांना चांगल्या पद्धतीने. श्रावण श्रावण थोडे दिवस थांबा श्रावण. तर आता तुम्ही बघितला की मिठबावचा बाजार कसा असतो. मिठबावच्या बाजारामध्ये तरी आज काही म्हणजे लोक कमी होते, दुकानदार कमी होते. जसजशी लोक जास्त येतील तिकडे गर्दी प्रचंड असते, उभं राहायला जागा नसते. मुंबईकरांच्या गाड्या लागलेल्या असतात, म्हणजे इथपर्यंत म्हणजे हे हे म्हापसेकरांच्या दुकानापर्यंत गाड्या लागलेल्या असतात. एस टी टर्न मारायला पण तिकडे ते जागा सोडत नाही, तेवढ्या गाड्या तिकडे लागतात. तर आता पुढचा शनिवारचा बाजार चांगला त्यातल्या त्यात मोठा भरेल असा वाटतोय. आणि मंगळवारी फुलपत्रीचा बाजार होईल. फुलपत्रीच्या बाजारामध्ये जे गणपतीसाठी आपण मांड मंडपाला लावणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला तिकडे मिळतील. इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी मारडे. आज खूप दिवसांनी पाऊस थांबलाय, त्याच्यामुळे थोडी मस्ती चालू आहे. पाणी वाढलंय. आपण लास्ट टाइमला ह्याच्यावर उभे होतो, तर आता पाणी वाढलंय, त्याच्यामुळे प्रेशर पण चांगलाच आहे.
मारता सुई सुई मारतो सुई.
ह्यो आपला नवीन ब्लॉगर हा आदित्य, काय नाव रे तुझा? आदित्य राणे. याचा पण चॅनल आहे. खालसून गेलो बघा कसं पाण्याला करंट खूप जास्त आहे. तू मारतो मार. तुझं नाव काय रे? हा.
सगळे एका पुढे एक आहेत. कुठे गेलो? गायब झालो तो. हा येईल.
अरे तू आहे ना मा आलो तू. हा अरे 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 मार मार. अरे एकटा एकटा जाऊ दे. अरे पाय नाही ना. अरे खरा बोला नाही ना. अरे नाही रे मार. जा जा. अरे चल. खा पाठी. अरे
तर आता पाऊस कमी झाला तो.
आई बघा.
तर आत्ता आपल्या आपण आता इकडे एका बारशाला आलो तेव्हा आपल्याला कळालं की मांडावरची टाळी होणार नाही आहे. तर मांडावरची टाळी ही डायरेक्ट शुक्रवारची शेवटची टाळी होणार आहे, मोठी टाळी. त्यानंतर विसर्जन होईल. तर आपली आजची मांडावरची टाळी कॅन्सल झाली, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय घरी.